नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा आणि आज आपण पाहतोय मस्त असे असे हेल्दीवाले थंडीसाठी स्पेशल ड्रायफ्रूटपासून डिंकाचे आणि खूप साऱ्या अशा वस्तू घालून बनवलेले लाडूचे आपले इम्युनिटी बूस्टर आहेत. आपल्या शरीराचे सगळे प्रॉब्लेम ह्या एका लाडूमध्ये तुम्ही दिवसाचा एक लाडू खा, तुमच्या दिवसभराची जेवढी गरज आहे शरीराला कॅल्शियम, आयर्न, फॉस्फरस सगळ्या गोष्टी तुम्हाला तो अगदी परफेक्ट प्रमाणात मिळणार आहेत. त्यामुळं नक्कीच तुम्ही ही रेसिपी पूर्ण पहा आणि झटपट होते, खूप वेळ घेत नाही, बनवायलाही सोपी आहे. मेथीचे लाडू बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला बघायचं आहे, इथे बघू शकता मी अर्धी वाटी ही वा माप घेतलेलं आहे, एकच वाटीचं माप ठेवलेलं आहे आणि त्या वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी इथे पाहू शकता मेथी घेतलेली आहे, पिवळीवाली मेथी. ती काय करायचं आपल्याला न भाजता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची, जशी पूड करून घेतो सेम त्या पद्धतीनं. ह्याच वाटीच्या मापाने म्हणजे मी अर्धी वाटी ते आपलं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे ते घेतलेलं आहे. ते कशासाठी तेही तुम्हाला दाखवते. सर्वात प्रथम आपण काय करूया, मेथी बारीक करून घेऊयात. इथे पाहू शकता मस्त अशी आपली पूड तयार झाली, अशी पावडर थोडीशी जाडसर बघू शकता, एकदम बारीक असे कण राहिलेत, अशी करून घेतलेली आहे. आता हे काय करायचं आपल्याला, हे तूप आहे त्याच्यामध्ये ही पावडर आहे ती आपल्याला सर्व याच्यामध्ये घालून घ्यायची. मी असे का करते बघू शकता, मेथी ही कडवट असते आणि तिचा कडवटपणा कमी व्हावा, त्याचं न्यूट्रिशनल आहे ते वाढावं, यासाठी काय करायचं तुपामध्ये याला भिजत घालायचं. त्यामुळे काय होतं, मेथीचे दाणे कण राहिले असतात तेही मस्तपैकी फुलून येतात, म्हणजे चांगले भिज तुपामध्ये मुरले जातात आणि त्यातला जो कडवटपणा आहे तो कमी होतो. तूप हे गरम असतं, मेथी गरम असते आणि मेथीचे लाडू ही हिवाळ्यामध्ये थंडी असते, शरीराला गरजेचं काय असतं न्यूट्रिशन्स आणि गरमी निर्माण करण्यासाठी जे हेल्दी हेल्दी प्रोडक्ट्स आपण जे पदार्थ आहेत ते आपण ह्या लाडूमध्ये घालतो आणि त्याची ते कसे बनवले जाते लाडू हे बघतोय आपण. हे बघू शकता मस्त असं ह्याला मी मिक्स करून घेतले आणि ह्याला पूड आता मी सकाळी करते, ह्याला संध्याकाळी आपण ह्याला लाडूमध्ये घालू शकतो. तर हे आपण साईडला ठेवूया, झाकण घालूया आणि ठेवून देऊया. इथे आपण शंभर ग्रॅम मेथी आणि शंभर ग्रॅम तूप वापरलेलं आहे, म्हणजे वाटीच्या मापाने तुम्हाला सांगायचं म्हणजे अंदाज एक मेजरमेंट तेही मी तुम्हाला देते आहे. हे झाकण लावून मी ठेवून देते. पाहू शकता हे डिंक आहे तो शंभर ग्रॅमचं एक पाकिट आहे, तर मी इथे बघू शकता दोन किलोच्या प्रमाणात हे तुम्हाला माप देते आहे. तर इथे मी दोन दोन पाकिटं वापरणार आहे. तर काय करणार आहे आपण नेहमी काय करतो, हे वेगळं फ्राय करून घेतो. तर हे काय करायचं, ह्याचा बारीक ह्याला मिक्सरमध्ये घालून मी आता बारीक अशी पावडर करून घेते, म्हणजे थोडं हलकं बारीक करायचं. दोन्ही पाकिटं मी एकसाथ घालून घेतले आणि याचा आपण हलकंसं असं ह्याला बारीक करून घेऊयात. हे पाहू शकता मस्त असे हे थोडे बारीक मोठे असं साखरेसारखं करून घेतलेलं आहे. अशी पावडर करून घ्यायची.
डिंकाचे लाडू बनवण्यासाठी इथे आपण मखानाही वापरणार आहे. तर मी मखाना शंभर ग्रॅममध्ये घेतलेला आहे. याच्यामध्ये भरपूर सारं असं एनर्जीसाठी प्रोटीन, फॅट्स असं असं फॅट असतं, कार्बोहायड्रेट्स असतात, कॅल्शियम, आयर्न, फॉस्फरस हे सर्व ह्याच्यामध्ये आपल्याला मिळतं. आणि हे व्हेजिटेरियन आहे, प्युअर व्हेजिटेरियन. हे बघू शकता, फुल टू नॅचरल व्हेजिटेरियन लिहिलेलं आहे. त्यामुळे हे आपल्याला मेथीच्या लाडूमध्ये आपण घालू शकतो. ते लाडू बनवण्यासाठी बघू शकता, हा मी काळावाला नॅचरल ऑर्गॅनिक गूळ असतो तो वापरलेला आहे. आणि हा काळावाला गूळ आपल्याला सर्वप्रथम काय करायचा, हा मा मापाने सांगायचं झालं हा आता याचं मेजरमेंट घ्यायचं म्हणजे किती किलो आहे हे तुम्हाला सांगायचं झालं तर हे नऊशे ग्रॅमचा हा पाकिटावरती लिहिलं आहे नऊशे ग्रॅम, म्हणजे आपण साधारणतः एक किलो बोलतो, नऊशे ग्रॅम आहे. तर ह्याला फोडून याचा मस्त असा चुरा करून घेऊयात आपण सर्वप्रथम. हे बघू शकता पूर्ण आठ तास झालेत आणि हे मस्त असं हे बघू शकता कसं मिळून आलेलं आहे, मस्तच. हे रेडी झालं आहे व्यवस्थित असं आपलं लाडू बनवण्यासाठी. हे साईडला ठेवूयात. इथे मी मोठी परात घेते, इथे मी मोठी परात घेतली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ते सर्वप्रथम मी काय केलं, खारीक सुकवून बारीक केलेले आहे. ही टोटल चारशे ग्रॅम होती म्हणजे वजनाची, साल वगैरे काढून म्हणजे आतल्या बिया वगैरे काढून ह्याला बघू शकता मी बारीक करून घेतलेला आहे मिक्सरवरती. ही टोटली साडेतीनशे ग्रॅम आहे आत्ता वजनी बघाल तर. खारीक गोड असते आपल्याला माहीतच आहे. इथे मी कोकोनटचे पावडर आणलेले आहे, रेडीमेड डेसिकेटेड कोकोनट पावडर. ही दोनशे ग्रॅमची पावडर आहे. तर तुम्ही घरचं खोबरंही किसून घेऊ शकता. इथे मी जाड बुडाची अशी कढई घेतली, म्हणजे जाडसर अशी खाली जाड असलेली लागू नये यासाठी. तर इथे बघू शकता मी दोनशे ग्रॅमची पावडर कोकोनटची वापरते. इथे मी काय करणार, हिला थोडीशी हलकी गरम करून घेणार आहे, जास्त नाही, थोडीच गरम करायची फक्त, खाली करपू द्यायची नाही आपल्याला, हलकं गरम करायचं फक्त, हलवत राहायचं त्यासाठी. कढई जास्त गरम नाही करायची आणि गॅस स्लोमध्ये ठेवायचा. सगळे प्रोसेस आहे, सगळे भाजायचे साहित्य आहेत ते मी तुला आता एक एकदा करून दाखवते की प्रमाण किती घेतलेलं आहे तेही तुम्ही ते बघू शकता की आपल्याला दोन किलोच्या प्रमाणात आपल्याला लाडू बनवायचे आणि त्याचं साहित्य मी तुमच्याशी शेअर करते. अगदी परफेक्ट असं आहे आणि अगदी मस्त लाडू हे बनले जाते थंडीसाठी स्पेशली आणि हेल्दी असे हे पौष्टिक लाडू आपण घरीच बनवतो आणि किती मस्त बनतात तेही तुम्हाला मी तुम्ही बघितलेलंच आहे व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला. हे बघू शकता, हे मस्त असं भाजून घ्यायचं फक्त. इथे बघू शकता हे मस्त असं भाजून झाले, लालसर व्हायला लागले. तर आता याच्यापेक्षा आपल्याला जास्त लाल करायचं नाही आहे, हलकंसंच फक्त हे काढून घेते मी कढईमध्ये काढून. ते मी बघू शकता मोठी परात घेतले त्याच्यामध्ये काढते. आता याच्यामध्येच मी काय करणार आहे, जे आपण मखाना घेतलाय तोही हलका गरम करून घ्यायचा.
हाही आपल्याला हलका बघू शकता मखाना मस्त असा मी पाच मिनिटं जास्त कमी जास्त करून, तर इथे बघू शकता हा इथे मस्त असा फुटला जातोय बघा, थोडेफार एखादा दुसरा हे बघू शकता कसा फुटतोय आहे ना.
गरम करायचे. कमी चांगला भाजून
हे चुरा चुरा झाला पाहिजे, म्हणजे त्यातला सॉफ्टनेस आहे तो पूर्ण निघून जातो. त्यामुळे याला थोडंसं गरम करून घ्यायचं आणि याला मिक्सरला फिरवून आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची याची. तर हे असं मस्त भाजला गेला की तो एकदम मिक्सरलाही बारीक करायला एकदम कुरकुरीत बनून जातो आहे ना. तर हा भाजून घेतलाय, तर मी हा काढून घेते थंड करायला. आता परत आपण काय करतो, याच्यामध्ये तूप घालून घेतो. हे दोनशे पन्नास एम एलचं माप आहे, तर मी अर्ध माप घेतलेलं आहे, साधारणतः एकशे तीस एम एल असेल असं, म्हणजे अर्धी वाटी मापाने घेतलेलं आहे तूप. तूप गरम झाले तर आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपल्याला जे जे आवडतात ते तुम्ही तुमच्या आवडीनुसारही घालू शकता. जर ड्रायफ्रूटच्या ऐवजी शेंगदाणेही वापरू शकता, तेवढेच हेल्दी असतात ते. इथे बघू शकता मी माप सांगते, शंभर ग्रॅम आपले बदाम आहेत, शंभर ग्रॅम काजू आहेत, शंभर ग्रॅम ही आहे भोपळ्याची बी, त्याच्यामध्ये थोडेसे आपले पिस्त्याचे पीस आहेत. हे सगळं तुपामध्ये चांगलं भाजायचं आहे आपल्याला. बेदाणे आहेत शंभर ग्रॅम. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता, जेवढं हेल्दी होईल तेवढी ही रेसिपी आपण बनवत आहोत. त्यामुळं हे दोन किलोच्या प्रमाणासाठी आहे, तुम्ही एक किलोच्या प्रमाणासाठी ह्यातलं अर्ध अर्ध साहित्य घेऊ शकता. सोबत आपण इथे घालतोय, इथे मी घालते जवस, तेही आपण तेलामध्ये तुपामध्ये चांगलं भाजून घेणार आहोत मस्तच. आणि महत्त्वाचं आता थंडीचे दिवस आहे, अळीवा म्हणतात ना, अळीवाची खीर ती एकदम पौष्टिक अशी असते, तर त्याचे लाडूही खूप सुंदर बनले जातात, तर तेही मी याच्यामध्ये घालून घेते. आणि मस्त असं हे ड्रायफ्रूट मिक्स असं आपला लाडू आणि त्याच्यामध्ये मखाना वगैरे सर्व घातलेलंच आहे आपण, तर हे आपण याच्यामध्ये मस्त असं भाजून घेणार आहोत. हे बघू शकता, इथे मी पन्नास ग्रॅम सफेद तीळ वापरते. हे तीळ मी कमी प्रमाणात घेतलेला आहे, पन्नास ग्रॅम. तिळामध्ये भरपूर सारं कॅल्शियम असतं, ते आपल्याला हाडांसाठी मजबूती येतं. अगदी म्हातारी माणूस माणसं असू दे किंवा छोटी छोटी मुलं असू दे, त्यांना ह्यातला एक लाडू दिला ना मस्तच दिवसभराचं तुमची जेवढी गरज आहे शरीराला कॅल्शियम, आयर्न, फॉस्फरस वगैरे सगळ्या मात्रा तुम्हाला योग्य प्रमाणात ई जीवनसत्व आपल्याला ह्या बदामामधून मिळत असतं, किंवा आपले अळशीमधून हेअरफॉल आहेत आपले, त्याच्यासाठी जवस जे आहे ते हेअरफॉलसाठी, रक्तवाढीसाठी, लेडीजच्या पिरियड्समध्ये जे प्रॉब्लेम होतात त्याच्यासाठी खूप गरजेचं असतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की फॉलो करा आणि मस्त अशी तुपात बनवलेली ही रेसिपी काय मस्त. आणि मखाना, वाव, सगळं असं हेल्दी न्यूट्रिशन्स असं हे आहे. तर हे आपण बघू शकता तुपात भाजते.
सोबत इथे मी घालते आपण जे बारीक करून घेतलेले आहे आपली डिंक, हा आपला डिंक आहे तो मी याच्यामध्ये घालते. बारीक केल्यामुळे काय होतं हे बघू शकता. आता मोठा असता तर तो अगदी तडतड तडतड उडला असता, म्हणजे मोठे मोठे झाले असते त्याचे हे. आता काय झालं, हा एकदम बारीक झाला आणि तो एकदम मस्त असा लगेच ह्या गरम वस्तू आपल्या ज्या ड्रायफ्रूट्स भाजले गेले त्याच्यामध्ये मस्त असं फुलून येतो, छोटे छोटे पीस एकदम मस्तच ना सही. आपली एकदम रेसिपी अगदी जबरदस्त बनते. हे बघू शकता फुलल्यानंतर <laughs> किती सुंदर आणि एवढा सुगंध जबरदस्त सुटलाय ना, लगेच कसं फुलून आला आपला डिंक. आणि आता हे आपण थंड करायला असं काढून घेऊया. मोठ्या परातीमध्ये याला मी पसरून ठेवते. आपण आता काय करूया, याच्यामध्ये घालणार असा हेल्दी प्रोडक्ट्स आपला जे गव्हाचं पीठ, तर ते कसं करायचं, त्याच्यासाठी काय काय प्रोसिजर आहे ते पाहूया. ड्रायफ्रूट आपले थंड झालेत बऱ्यापैकी, तर आता काय करते, थोडं थोडं घालून याला मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी घालून घालून याला बारीक करू. जेवढं बारीक होईल तेवढं करायचं, नाही जर ओबडधोबड राहिलं तरी हरकत नाही आहे. हे बघू शकता, इथे पाहू शकता हे असं मस्त असं हे आपण जसं शेंगदाण्याची पेस्ट करतो तशी ओबडधोबड तशी हे बघू शकता बारीक झालेलं आहे. अशाच प्रकारे हे मी सर्व बारीक करून घेते. मी इथे मोठं भांडं घेतलं कारण जास्त आपलं साहित्य आहे इथं, तर मी इथे मोठी अशी घमेली घेतली आणि त्याच्यामध्ये हे साहित्य काढून घेते. हे बघू शकता किती मस्त आणि बारीक झालेलं आहे. बघू शकता आपली पाव हे ड्रायफ्रूटची सर्व बियापासून आपण बारीक अशी पावडर तयार करून घेतली. तर आता आपण काय करणार आहोत, मखाना बारीक करायला घेतोय. ते मखाना आहे तोही मी थोडा थोडा घालते. हातानेही तुम्ही असं त्याला फोडून घालू शकता, पण हाताने फोडायला थोडा जड जाऊ शकतो. तर काय करायचं, मिक्सरच्या भांड्यात घालायचा आणि फिरवून घ्यायचं. ह्याची पावडर आपल्याला तयार करून घ्यायची. बघू शकता मखानाची ही आपली पावडर तयार झाली. हे बघू शकता मस्त, हे एकदम हलके फुलके असतात पोह्यासारखे. हे आपण काढून घेऊयात. हे आपल्याला एकत्रच करूया सर्व. अशा प्रकारे मी सर्व मखाना बारीक करून घेते. इथे पाहू शकता मखानाची आपली पावडर तयार झाली सर्व. तर हे सर्व एक एक बघू शकता मस्तच सुंदर. आता आपण याच्यामध्ये काय घालतोय, डायरेक्ट मी त्याच्यामध्ये खारीक बारीक केलेली इथे पाहू शकता आपण खारीक आणि खोबरं आहे ते इथे घेतलेलं होतं, साईडला थंड करायला ठेवलं होतं, तेही थंड झाले. तर हे आपण एकत्र करूया आणि हे सर्व एकत्र करूया. सर्व साहित्य आपल्याला आता एकत्र करून घ्यायचं आहे. तर घमेलीमध्येच मी हे सर्व साहित्य एकत्र करते मस्त आहे ना. आता आपल्याला हे सर्व मिश्र मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालूयात आपण याच्यामध्ये. गोडाचा पदार्थ असला तरी मीठ घालणं गरजेचं आहे, त्याशिवाय लाडवांना चवही येणार नाहीये. अगदी हलकंसं मीठ घालते, बघू शकता एकदम कमी आहे. फक्त गोडाचा पदार्थ आहे म्हणून घालते, जास्त नाही घालायचे. वेलची पावडरही आपण घालूयात. इथे मी वेलची पावडर बनवून ठेवलेलीच आहे. इथे बघू शकता एक आणि हा एक चमच, दोन चमच वेलची पावडर घातलेली आहे. घरीच बनवलेली वेलची पावडर आहे, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी घरी बनवून ठेवू शकता. किती छान सुगंध येतो त्याचा घरच्या घरी बनवल्यानंतर ताज्या वेलचीचा. सर्व साहित्य एकदा आपल्याला हलवून घेऊयात. खालीवरती सगळं मसाला एकजीव झाला पाहिजे. हे ड्रायफ्रूट, खोबरं, खारीक सगळं हे बघू शकता. हे आता एकजीव करून झालेलं आहे आपलं. इथे आता आपण कढई गरम करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये मी घालणार आहे दोनशे पन्नास एम एलचं हे माप आहे आपलं जे, ते मी भरून तूप घेतलेलं आहे, बघू शकता साजूक तूप. तर ते आपल्याला मी काय करणार आहे, अर्ध घालते सध्या. हे बघू शकता अर्ध्याला थोडं जास्त घातलंय, ते थ्री फोर्थ घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हे चांगलं उकळी येऊन द्यायचं पहिलं, साईडला ठेवते राहिलेलं. तूप गरम झालेलं आहे आपलं. तर आता मी त्याच्यामध्ये वाटीच्या अंदाजानं गव्हाचं पीठ घेतलंय, हे घालते. गव्हाचं पीठ आहे ते आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं मस्त असं. तर मी अंदाजे ही वाटी आपली एक वाटी घेतलंय, अजून एक वाटी घेते गव्हाचं पीठ. मस्त असं तुपामध्ये त्याला चांगलं भाजून घ्यायचं, गॅस स्लो ठेवायचा. इथे एक वाटी दुसरी घेतलेली आहे, तेही मी याच्यामध्ये घालते. आणि हे असं मस्त असं तुपात भाजून घ्यायचं आपल्याला पीठ. पीठ भाजल्यामुळे काय होतं, कोणतंही पीठ असू दे, ते भाजल्यामुळे काय होतं, हलकं होतं आणि ते पचायला अजून चांगलं, म्हणजे हल हे बेसनाचे लाडू करताना आपण बेसन आहे ते तुपामध्ये भाजतो, त्यामुळे तो हलका होतो बेसन, आणि तो बेसनचा लाडू त्यामुळे आपल्याला पचला जातो, <laughs> पोटाचं बिघडायचा प्रॉब्लेम होत नाही, हो ना. सेम त्या पद्धतीनंच गहू गव्हाचं पीठ आपण भाजून घेतोय, बघू शकता हलकं भाजून घेतलं. हे आता मी थोडंसं सुगंध येईपर्यंत भाजलं की कळतं आपल्याला, सुगंध यायला लागतो कोणताही पदार्थ असला तरी. हे बघू शकता मस्तच पीठ आपलं मस्त असं भाजलं गेलं, हे बघू शकता. ह्याला मी पाच मिनटं, कमीत कमी पाच मिनटं झाले असतील ना मी भाजते चांगलं. आता हे भाजून झालंय, तर आता काय करू हे बघू शकता. तर आता काय करायचं, जो मी सर्वात सगळ्यात पहिल्यांदा काय बनवायला घेतलेलं, मेथी आपल्याला बारीक करून, कच्चीच मेथी आपण भाजली हे केलेली होती आणि त्याला तुपात बारीक करून तुपात भिजत घातली होती. तर ती काय करायची आता मी इथे ही ती सर्व इथे ॲड करते, हे बघू शकता मस्तच. आहा काय रेसिपी आहे जबरदस्त, सुंदर, एवढा जबरदस्त सुगंध सुटलाय ना. गॅस स्लो ठेवलेला आहे, पूर्ण केलेला आहे. आणि इथेच ह्या स्टेजला आता आपण काय करायचं, लगेच जो गूळ आहे आपला, आता लाडू आहे तर गोड हवा ना, तर त्याच्यामध्ये मी बोलले तुम्हाला मी नऊशे ग्रॅमची गुळाची पूर्ण अख्खी ढेप जी फोडून घेतली, कारण आपण दो दोन किलोच्या प्रमाणात लाडू बनवतोय, तर ते व्यवस्थित बनले पाहिजेत, गोडही झाले पाहिजेत. गूळ हा शरीराला खूप चांगला म्हणजे हेल्दी असतो खाल्लेला, त्याच्यामध्ये आयर्न असतं. हे बघू शकता, साखरेपेक्षा गुळाचे लाडू केव्हाही खाल्लेले चांगले. आहा, काय मस्त बघू शकता, पिठाने सगळं तूप और ऑब्झर्व केलेलं आहे आता, आहे ना. आणि आता हे घट्ट यायला लागले, तर आपण काय करूया, पटकन याच्यामध्ये गूळ घालून घेऊयात. हा गूळ मी फोडून घेतलेला आहे, हा चिक्की गूळ आहे, सांगते तुम्हाला, हा चिक्की गूळ आहे, तर तो मी याच्यामध्ये ॲड करते. टोटल नऊशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे मी. सगळं घालायचं आहे आपल्याला, सर्व गूळ घालून घेतला आहे. आणि आता आपण काय करायचं, याला मेल्ट करून घेऊया, म्हणजे वितळवून घेऊया, म्हणजे आपल्याला लाडू बांधायला कसं होईल, बांधता येतील. तर आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा पहिला, तर सर्व एकजीव करून घ्यायचं पहिले. हे गॅस स्लो ठेवलेला आहे पूर्ण, हे बघू शकता, मस्तच सुंदर. आता मेथीचा वास येतोय, म्हणजे मेथीचा आता <laughs> जो एवढा वेळ आपण ठेवलेली तुपामध्ये त्याला आता त्याचा सुगंध जाणवायला लागलाय की हा हा मेथी घातली आहे, तर एवढा वेळ जाणवत नव्हतं. हे बघू शकता, मस्तच बघू शकता आपला गूळ मस्त असा पिठामध्ये मिक्स झालाय आणि मस्त असं ह्याला तेलही सुटायला लागले. तुपाचं बघू शकता, तूपही याच्यामध्ये व्यवस्थित असं बाहेर निघायला लागले, म्हणजे जेवढं तूप होतं बरोबर आहे आपलं प्रमाण, हे बघू शकता. आता हे काय करायचं, आपण हे साहित्यामध्ये आपल्या ज्या ड्रायफ्रूटचं आपण मिश्रण केलेलं आहे खारी खोबऱ्याचं, त्याच्यामध्ये आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात, आहे ना. सुंदर असं काय मस्तच सर्व हे आता खूप हेवी आहे आणि उचलायला जमत नाहीये, जाड आहे, पकडीनच पकडते आणि थोडं काढून घेते अगोदर. इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते, हे बघू शकता मस्तच. थोडं थोडं घालायचं याच्यामध्ये आणि काय करायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. असं गरम गरम घातल्यानंतर काय होतं, लाडू बांधायलाही पटकन जमले जातात. हे असं व्यवस्थित थोडं थोडं घाला त्याकरता तरीही चालेल, किंवा एकसाथ घातलं तरी, म्हणजे एकसाथ घातलं तर हलवायला येणार नाही, त्याकरता काय काय करायचं, थोडं थोडं घालून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल आणि आपले लाडू बांधायला आपल्याला सोपं पडेल. हे बघू शकता, पूर्ण घालून घेते. काय होतंय, अगोदर उचलायला येत नव्हतं, एवढं जाड होती ना भरलेली. हे बघू शकता काय मस्त सुंदर. तर हे सगळं मी एकजीव करून घेते, मिक्स करते पहिलं. हाताने हे केलं असतं पण हे थोडं गरम आहे तर चमचनंच करून घ्यायचं पहिलं, नंतर आपल्याला हातानेच वळायचे आहेत, लाडू बनवायचे आहेत. अगदी फटाफट बनले जातात हे लाडू. हे काय करते, काढून घेते का, तर ह्यालाही चिपकलेलं आहे गुळाचं हे, पण नंतर हे निघणार नाही. हे बघू शकता मस्त काय करायचं आता, हाताने असं मिक्स करून घेऊयात आपण एकदा आणि दाबून ठेवायचं, लगेच थंड होऊ शकतं हे. लाडू बांधायला आपल्याला सोपं जाईल असं. दोन्ही हाताने आता ह्याला मी मिक्स करते. थोडं गरम आहे, भाजतंय, पण पटापट करायचं हे जरा मिक्स करताना. हे बघू शकते मस्तच असं हे सगळीकडे लागलं गूळ तर लाडू बांधायलाही मस्त आणि व्यवस्थित बनतील लाडू आपले. गरम आहे खूपच. आहा सुंदर. हलवून घेऊया एक वेळ, भाजते. गुळाचं असल्यामुळे थोडं चटका बसतोय. इथे पाहू शकता मस्त असं हे मिक्स करून झाले आणि फटाफट आपले लाडू बांधलेही जातात अगदी पटकन. हे बघू शकता एका हातात ही असे हे बनले जातात. फक्त लाडूचा शेप देताना ते थोडं जमत नाही एका हाताने, सवय झाली ना दोन्ही हातांची, तर मस्त असे लाडू बघू शकता अगदी पटकन बनतात आहे ना. सुंदर असा लाडू आपला तयार झाला. हे बघू शकता, हे बघू शकता काय मस्त लाडू तयार झालाय आहे ना, सुंदर असा. आहा हे बघू शकता स्ट्रक्चर बघा किती मस्त झालेलं आहे. अशाच प्रकारे मी सर्व लाडू फटाफट वळून घेते.